अध्यक्ष व राज्य कमिटी सदस्य आज मदे। आशा वर्कर वो गट यांचं एक जिल्हास्तरीय संमेलन झालं आणि त्या संमेलनाचा जो महत्वाचा जो विषय होता घटनेमध्ये समाविष्ट असलेले कामगार कायदे ज्याने कामगारांचे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिलेले आहे ते सर्व कामगार कायदे रद्द करून नवीन चार कामगार कायदे नरेंद्र मोदी सरकार या देशामध्ये लागू लागू पाहत आहे आणि या कामगार कायद्यामुळे कामगार आपल्या अधिकारा करता कोणताही संघर्ष करू शकणार नाही आपली मागणी मान्य करू शकणार नाही आणि त्यामुळे अदानी अंबानी सारख्या मातब्बर उद्योगपतींना त्यांचा फायदा होणार सुट्ट्या घेण्याचा अधिकार राहणार नाही पगार मागण्याचा अधिकार राहणार नाही काम सोडण्याचा अधिकार राहणार नाही परंतु कामगारांना का काम कामावरून काढण्याचा मोठ्या उद्योगपत्यांना किंवा अधिकाऱ्यांना अधिकार राहणार तर त्याच्या निषेध करण्याकरता त्याचबरोबर ज्या कायद्याकरता करता शहीद भगतसिंग सुखदेव राजगुरू यांनी संसदेवर बॉम्ब टाकला होता आणि नारे लावत ते फाशेवर लटकवले तोच कायदा ज्या कायद्याच्या संपूर्ण भारतातील नागरिकांनी इंग्रजाच्या काळात केला होता तोच कायदा देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्रामध्ये लागत आहे आणि तो कायदा लागू झाल्यानंतर कामगारांना किंवा नागरिकांना आपल्या अधिकाराकरता लढण्याची आंदोलन करण्याची जो अधिकार तो फक्त बावनकुडे ज्या समितीचे अध्यक्ष आहेत आणि त्या समितीचे जे लोक आहेत ते त्यांच्यावर दोन वर्षापासून तर सात वर्षापर्यंत त्यांना शिक्षा देऊ शकतात जेलमध्ये टाकू शकतात कोणत्याही कोर्टाला अधिकार राहणार नाही त्यांना जमाना देण्याचा आणि कोणत्याही सत्ताधारी पक्षाच्या आमदाराला किंवा मंत्र्याला आपले म्हणणे सांगू शकणार नाही त्यांच्या विरुद्ध फेसबुक व्हॉट्सअप सारख्या सोशल मीडियावर कोणत्याही पद्धतीचा उल्लेख करू शकणार नाही म्हणजे कामगारांची व या जा राज्यातील जनतेची गडसेपी करण्याचा प्रयत्न ते फडणवीस सरकार करत आहे म्हणून त्याचा निषेध म्हणून वीस मे रोजी देशभर सर्व कामगार शेतकरी शेतमजूर साधारण नागरिक एक आंदोलन करत आहेत भारत बंद करत आहेत तयारी करता, है, जा भारत बंद जा करता है, आज हा संमेलन होत आणि आशा वर्कर युनियन नागपूर नागपूरतर्फे किमान पन्नास हजार पत्रक छापलेले आहेत आणि ते पत्रक सर्व आशा वर्कर घरोघरी पोहोचवणार आहेत आणि या आंदोलनामध्ये नागरिकांना जोडण्याचा प्रयत्न करणार आहेत त्याचबरोबर बावीस तारखेलागरिकांच्या आतंकवाद्यांनी बळी घेतलेला आहे आणि तो बळी घेतलेला आहे आणि सोशल मीडियावर किंवा न्यूज चॅनलवर हे दाखवण्यात येत आहे की हिंदू असतील त्यांना मारा म्हणजे तुम्ही हिंदू असताना तर तुम्हाला मारले जात आहे असं दाखवण्याचा आपल्या आतंकवाद्यांनी प्रयत्न केलेला आहे कोणीही आतंकवादी असो तो कोणत्या जा जातीच्या धर्माचा नसतो तो फक्त आतंकवादी असतो आणि त्यांनी त्या ते निष्पाप लोकांचा बळी घेतलेला आहे त्यामुळे की पाकिस्तानातून आतंकवादी भारतात आले कसे प्रवेश कसा मिळवला जे सीमेवर असलेल्या चौक्या या सरकारने बंद पाडलेल्या आहेत या सरकारच्या खुपियन तंत्र ते नाकामयाब झालेलं आहे त्यामुळे या देशाचे प्रधानमंत्री या देशाचे गृहमंत्री यांनी देशा या राजीनामा द्यावा आणि जे मृत झालेले जे अठ्ठावीस जे नागरिक आहेत ती त्यांना खरी श्रद्धांजली राहील तर या करता सुद्धा सर्व आशा वर्कर आणि गट प्रवर्तक यांनी त्यांना श्रद्धांजली व्हाव या मोदी सरकारचा निषेध केलेला आहे